नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
कराड शेती उत्पन्न बाजार समिती कराडच्या उपसभापतीपदी कराड तालुक्यातील कोरेगाव गावचे संभाजी श्रीरंग काकडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसभापती पदाकरता एकच अर्ज आल्याने निवडणूक निर्णय तथा अध्यासी अधिकारी यांनी निवड बिनविरोध झाल्याचे घोषित केले. सदर निवडणूक कामी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्यासी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कराडचे संजय जाधव तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून व्ही बी मोरे यांनी काम पाहिले. उपसभापती निवडीच्या सभेस सभापती प्रकाश पाटील, माजी उपसभापती संभाजी चव्हाण, संचालक नितीन भीमराव ढापरे, विजयकुमार कदम, सर्जेराव गुरव, राजेंद्र चव्हाण, शंकरराव उर्फ सतीश इंगवले, जयंतीलाल उर्फ मनुभाई पटेल, जगन्नाथ लावंड, गणपत आबासो पाटील, श्रीमती इंदिरा जाधव, सौ रेखाताई पवार, विनोद जाधव, उद्धवराव फाळके, मानसिंगराव जगदाळे आदी संचालक व संस्थेचे प्रभारी सचिव आबासो पाटील उपस्थित होते. निवडीनंतर नवनिर्वाचित उपसभापती संभाजी काकडे यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय शामराव पाटील, स्वर्गीय विलासकाका पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी बोलताना काकडे म्हणाले,
दादा यांनी या पंचवार्षिकला मला मार्केट कमिटीला संधी दिली आणि त्याच संधीत मार्केट कमिटीचं सर्वोच्च पद धनगर समाजाला तालुक्यात प्रथमतः देऊन आमचा सन्मान केला. त्याबद्दल मी रयत संघटना पृथ्वीराज बाबा, उदयसिंह पाटील व सर्व संचालक मंडळ यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. मी इथून पुढं सभापती व मी सर्व संचालक मंडळाला विश्वासात घेऊनच काम करेन अशी ग्वाही देतो.
निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. यावेळी युवा नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी नवनिर्वाचित उपसभापती संभाजी काकडे यांचे अभिनंदन केले. कराड तालुक्याच्या सहकारातील शिखर संस्था म्हणून कराड शेती उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक आहे. या संस्थेच्या उपसभापतीपदी प्रथमच इतर मागास प्रवर्गातील उमेदवाराची निवड झाल्यानं या समाजासह तालुक्यातून आनंद व्यक्त होत आहे. Nitin Dhapare, YZ India TV, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.